आर्थिक सल्लागाराचा या ठिकाणी फायदा घ्या, फायदा करून घ्या, त्याची मदत घ्या. शेतीसाठी तंत्रज्ञान किंवा बियाण्यांच्या नावाखाली फसवणूक होऊ शकते, त्यामुळे फक्त विश्वासार्ह कंपन्यांसोबतच व्यवहार करा. चौथा उपाय काय आहे? कायदेशीर कारवाई आणि सतर्कता. यामध्ये तुम्हाला करायचं काय आहे, तर जर तुम्हाला कोणी फसवत असेल किंवा फसवणुकीची शंका असेल तर घाबरू नका. तात्काळ स्थानिक पोलीस स्टेशन किंवा ग्राहक संरक्षण मंच यांच्याशी संपर्क करा. फसवणूक करणाऱ्या व्यक्ती किंवा कंपनीच्या विरोधात तक्रार नोंदवा. तुमचे बँक खाते, आधार कार्ड किंवा इतर वैयक्तिक माहिती अजिबात कोणालाही शेअर करू नका. शेतीसाठी कर्ज किंवा तंत्रज्ञान खरेदी करताना फक्त बँक किंवा सरकार मान्य संस्थांवर विश्वास ठेवा. एखाद्या गुंतवणूक योजनेमध्ये, ठेव योजनेमध्ये तुम्हाला पैसे ठेवायचे आहेत आणि ही जर योजना बँके इतर असेल, बँकेतर असेल, इतर ठिकाणची असेल तर ते हजार वेळेस तपासा. विश्वासार्ह आहे का त्या ठिकाणी ते तपासा. तसं नसेल तर सरळ